त्या दिवशी हा नंबर देवासारखा माझ्या मदतीला आला. ॲक्च्युली माझं नवीन घर हे शहरापासून थोडंसं दूर आहे. तिथे तुरळक वस्ती आहे, घरं दूर दूर आहेत आणि माझ्या घरी फक्त मी आणि माझे वडील असतो. त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे ऑफिसवरून आलो, आम्ही रात्रीचं जेवण सोबत केलं आणि झोपी गेलो. साधारण 2-2:30च्या दरम्यान कसला तरी आवाज झाला आणि मी एकदम उठून बघितलं तर माझे वडील मला बाजूला कळवळताना दिसले. मी त्यांना विचारलं, काय झालंय, काय होतंय? ते म्हणाले की छातीत दुखतंय. मी त्यांना पाणी पाजलं, पण त्या सिच्युएशनमध्ये काय करावं मला काही सुधरत नव्हतं. तेवढ्यात अचानक मला हा नंबर आठवला, 9607991719. मी लगेच या नंबरवर कॉल केला तर कमलनयन बजाज हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर यांनी मला कॉलवरती काही सल्ले दिले, औषधं सांगितली. मग सकाळी उठल्यावर आम्ही रीतसर हॉस्पिटलला गेलो आणि चेकअप केलं. पण त्या दिवशी जर हा नंबर माझ्याकडे नसता तर खरंच अवघड झालं असतं. हा काही साधारण नंबर नाहीये, तर कमलनयन बजाज हॉस्पिटलने सुरू केलेली आरोग्य सहयोग नावाची ही एक सेवा आहे. यामध्ये रात्री 8 ते सकाळी 8 दरम्यान तुम्हाला मोफत मेडिकल सल्ला मिळतो. त्यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीवर माझ्यासारखी वेळ येऊ नये यासाठी आत्ताच हा नंबर सेव्ह करा आणि तुमच्या मित्रांच्या आणि फॅमिलीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आत्ता शेअर करा.